तर हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर मला करायची होती वांग्याची भाजी. तर मी आता काय केलेले आहे इथे, तर वांगे कट करून घेतलेले आहेत आणि आलू आहे, आलू पण कट करून घेतलेला आहे, टमाटे पण कट केलेले आहेत आणि जे आता करायचे आहे टमाटे कट आणि कांदा पण कट करून घेतलेला होता. पण ना ते आता कांदे आहे ना सध्या त्याला असं काळपटपणा असं धुवून घेतलेलं आहे मी सगळं ते. त्याच्यानंतर कांदे बी कट करून घेतलेले आहेत आणि लगेच त्याचा आता मसाला करणार आहे. तर मी आता इथे खोबरं पण घेतलेलं आहे. तर मी आता इथं सगळं हे म्हणजे कच्चाच मसाला मी आता हे वाटून घेणार आहे. त्यामध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत. तर पटापट मला भाजीची तयारी करायची होती. तर सकाळी उठले, सकाळी सरी कामं झालेले होते माझे. तर मग आंघोळ इंघोळ करून लगेच मी स्वयंपाकाला लागलेली होती, कारण मुलीला शाळेत जायचं होतं. दुपारी शाळा होती मुलीला. तरी तर मी बघू राहिले, कारण ही मिरची मला थोडीशी खराब वाटली होती, तर ती काढून टाकलेली आहे. तर मसाला घेतलेला आहे, मसाला टाकलेला आहे. तर मसाला बारीक करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मी कढईमध्ये कांदा आणि टमाटर टाकलेला आहे, ते परतून घ्यायचं आहे मला. त्याच्यानंतर वांगे धुवून म्हणजे वांग्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ते बाजूला ठेवलेलं आहे आणि वाटलेलं जे मिश्रण होतं ते टाकत आहे कढईमध्ये. तर आता हे म्हणजे परतून घेत आहे चांगलं, याला तेल असतं. तोपर्यंत इकडे गरम पाणी ठेवलेलं आहे. तर गरम पाणी मिक्सरमध्ये टाकू म्हणजे मिक्सरच्या बाउलमध्ये टाकून तो जो मसाला राहिलेला असतो ना खाली, तर तो मी आता म्हणजे स्वच्छ असा त्याला असा पुसून म्हणजे ते टाकत आहे कढईमध्ये. त्याच्यावर जोपर्यंत मसाला तेल येत नाही तोपर्यंत. तर त्याच्यानंतर आता हे पुन्हा परतून घेत आहे. तर माझे ना काय झालं माहिती आहे का, माझे व्हिडिओ येत नाही किती दिवस, म्हणजे खूप दिवस झाले व्हिडिओ खूप मोठा गॅप पडलेला आहे. तर गॅप याच्यामुळे पडलेला होता, माझी ना तब्येत चांगली नव्हती काही दिवसापासून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की माझा विचार सुरू आहे की नवीन चॅनल खोलावा का हेच चॅनल राहू द्या. त्याच्यामुळं मी थोडी कन्फ्यूज झालेली आहे, कारण माझ्या व्हिडिओमध्ये खूप मोठा गॅप पडलेला आहे. कारण मी एका वर्षा म्हणजे 2023मध्ये माझं चॅनल खोललेलं होतं, पण ना 2023मध्ये खोललेलं होतं, पण काही त्याच्यानंतर मी 2-3 महिन्या म्हणजे मार्च महिन्या मे महिन्यापासून चॅनलला सुरुवात केलेली आहे ते टाकायसाठी व्हिडिओ. तर 2024मध्ये सुरू केलेलं आहे म्हणजे ते व्हिडिओ टाकण्यासाठी. तर कसं वाटते मला, मे महिन्यापासून सुरू केलेलं आहे. तर मग मला असं वाटत आहे की आपण एक वर्ष गॅप पडलेला आहे, तर असं वाटवायला म्हणाला की आपण न्यू चॅनल खोलावं का. तर माझ्या मनात एक कन्फ्यूज सुरू आहे मी. तर प्लीज माझे व्हिडिओ जर चांगले वाटत असतील तर मला सांगा कमेंट्समध्ये, नाहीतर मी एक नवीन चॅनल खोलते. तर बघू आता काय करायचं काय नाही. तर तुमचं सजेशन पाहिजे मला. तर मी इथे आता वांग्याची वांग्याच्या भाजीमध्ये सर्व मसाले ॲड केलेले आहेत आणि त्याच्यानंतर पूर्ण परतून घेतलेला आहे. तर आता इथे मला करायचे आहेत पटकनी पोळ्या. तर मी पीठ मळून घेतलेलं आहे पोळ्यांचं. तर आता भाजी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी अजून काही पाणी टाकलेलं नाही. गरम पाणी जे होतं ते मी पुन्हा परातीमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे आपली भाजी पण तिकडं थोडीशी कशी फ्राय होते, म्हणजे छान तेलामध्ये अशी होती छान ती त्याच्या, आणि पाणी पण थोडं गरम होते. आणि त्याच्यानंतर पूर्ण वांगे आणि आलू जेव्हा चांगले झाले तेव्हा त्याच्यानंतर मी त्यात पाणी टाकणार आहे, थोडंसं गरम पाणी. आता पटापट इथे पोळ्या करणार आहे, कारण मुलीला शाळेत जायचं होतं, त्याच्यामुळे इकडे पटापट स्वयंपाक करून घेते. म्हटलं बाकीची कामं आपली असतातच दिवसभर. तर दिवसभर मला कामं का बरं पडतात माहीत आहे का? कारण कसं हा किचन ती किचनच असते, हॉल ते हॉलच असतो आणि बेडरूम ती बेडरूमच असते. म्हणजे प्रत्येक सामान आपल्या एकेका ठिकाणी असं व्यवस्थित आपण मांडलेलं असते. आता हे कसं हॉल आहे सगळ्या, ते हॉल म्हणजे पूर्ण हॉलमध्ये मी पूर्ण सामान लावलेलं आहे. तर मग थोडासा म्हणजे पसारा पडतोच म्हणायचा, किती बी आवरा किती बी काही करा तर ते पडणारच झालं. त्याच्यामुळे जास्त कामं मला पुरतात. पण आता असो, होणार सगळं व्यवस्थित. तर आता याच्यानंतर मी पोळ्या करत आहे, झालेल्या आहेत माझ्या पोळ्या करत. मुलीला इकडे जेवण पण दिलेलं आहे. तर ती मला म्हणे दाखवू नको म्हणे मला. तर तिनं जेवण घेऊन झालं तर डबा बी बांधून दिलेला आहे. तर ती शाळेत गेली. त्याच्यानंतर मी थोडंसं मधामध्ये स्किप केलेलं होतं. त्याच्यानंतर आले पुन्हा गॅस होता स्वच्छ पुसून घेतलेला आहे. इकडे दूध ठेवलेलं आहे गरम करायला. सगळ्यांचे जेवणं पण झालेलं आहे. तर भांडे गिंडे घेऊन इकडे आलेली आहे बाजूला. तर इकडे आता कपडे भिजू घालत आहे मी. तर मी आता इथे कपडे पण भिजू घातलेले आहेत आणि कपडे टाकून दिलेले आहेत काही मशीनमध्ये, काही भिजू घातलेले आहेत. तर आता ते पटापट भांडे घासून घेते आणि त्याच्यानंतर बाकीचे जे कामं होते ना तर ते पण कामं करून घ्यायचे होते. तर इकडे माझं शाळेतून लेकरं पण आलेले होते, दोन्ही लेकरं आलेले होते शाळेतून. आणि मोठी मुलगी दुपारी शाळा असते ना, ती शाळेत गेलेली होती. तर त्यांचे पण जेवण झालेले होते. लेकरं होते, लेकराचं बोलत होते इथे मी. तर आता भांडे झालेले आहेत. तर त्याच्यानंतर मग यांनी आणलं होतं भाजीपाला. तर मग आंघोळ केली पुन्हा, कारण मी ओली झाली होती खूप. तर मग त्याच्यानंतर भाजीपाला आणला, भाजीपाला लावून दिला बरोबर एका ठिकाणी. शेंगा पण आणल्या होत्या मुंगाच्या. तर आता ते शेंगाला एवढी काही चव नाही आहे, खाऊन बघितल्या पण ते काही एवढं खास लागल्या नाहीत. आपल्या शेतामधल्या अशा गावरान शेंगा त्या खूप छान लागतात. तर बघू शकता सगळे कामं झालेले आहेत माझे, सगळं क्लीन झालेलं आहे. तर झाली ती दुपार 3-4 वाजताची वेळ झालेली होती. तर सगळ्यांना चहा पाहिजेच होता. तर आता इकडे मी चहा लावणार होते, घेणार होते.
तर इकडे चहा ठेवणार आहे, चहापत्ती ठेवलेली आहे. तर असो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओ. मी रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि बाय तोपर्यंत.